आज आपण भिजत घातलेल्या मूगडाळीपासून टेस्टी आणि हेल्दी असा पौष्टिक पदार्थ बनवलेला आहे, जो की तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये बनवून खाऊ शकता आणि इतका टेस्टी आहे, चवीला फार अप्रतिम आहे. याची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. चला आता पाहून घ्या आपण रेसिपी काय आहे ते.
नमस्कार, आज आपण मूगडाळीपासून पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. या ठिकाणी बघा, मी मूगडाळ जी आहे 10 मिनिटापूर्वी भिजत घातली होती, आता बऱ्यापैकी छान फुगून वरती आलेली आहे. आणि तुमच्याकडे जर 10 मिनिटं ही टायमिंग नसेल तर तुम्ही या ठिकाणी ना डायरेक्ट गरम पाणी टाका त्याच्यामध्ये कडक झालेलं आणि एक 5 मिनिटं फक्त ठेवायचं आणि लगेच वाटायला घेऊ शकता. तर आता ही मूगडाळ जी आहे 10 मिनिटापूर्वी मी भिजत घातली होती, आता हिला मी बाहेर काढून हिला वाटून घेणार आहे मिक्सरमधून. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेत आहोत बारीक वाटण्यासाठी. मूगडाळीला अजून टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये बघा मी 4 हिरवी मिरची घालत आहे आणि 4 लसूण पाकळ्या. याने काय होणार, आपल्या मूगडाळीला जे ना टेस्ट येणार एक प्रकारची. हे बघा, आपलं वाटून तयार झालेलं आहे पूर्ण मूगडाळ आपली. आणि ह्या बनवण्यापूर्वी आपण काय करूयात, एक चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. ही हिरवी मिरची घेतलेली आहे 4 ते 5, ही भाजकी चणा डाळ आहे, हे मीठ आहे आपलं साधं, आणि हे जे आहे काळे मीठ आहे, हे अख्खे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे, हा लसूण आहे आणि हे शेंगदाणे आहेत. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना, माझ्याकडे लिंबू नाही आहे, त्यासाठी मी लिंबू पण नाही घेतलं. आणि तुमच्याकडे लिंबू नसेल तर कच्ची कैरी असेल ते पण टाकू शकता तुम्ही, आंबट कैरी, त्याने पण छान आपली ही जी आहे चटणी छान लागते. आणि सोबत आहे कोथिंबीर आणि कढीपत्त्याची 4 ते 5 पानं. आपण आता भांड्यामध्ये टाकून हे वाटून घेणार आहोत. आणि लिंबू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे आहे कच्ची कैरी असते आंबट, ती पण टाकू शकता. आता हे जे आहे ना मी वाटून घेत आहे मिक्सरमध्ये, चांगली बारीक पेस्ट करून घेत आहे. हे बघा, आपली हिरवी चटणी तयार आहे आणि याला तडका वगैरे काही देणार नाही, आपण अशीच खाणार आहोत. हे बघा, आपली चटणी तयार आहे. या ठिकाणी आपण शेंगदाणे टाकले होते आणि डाळ टाकल्यामुळं ह्याचा कलर जो आहे ग्रीन किंवा हिरवा कलर तो थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला फिकट हिरवा कलर दिसत आहे. बघा, हळद घालत आहे मी अर्धा चमचा, जिरे घालत आहे 1 चमचा, ओवा घालत आहे, जिरे आणि ओवा कुस्करून घातलेले आहेत. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे, 1 छोटा चमचा हे हिंग आहे, 1 चमचा जिरे पावडर, 1 मोठा चमचा धना पावडर, हा एक चमचा चाट मसाला बघा, याने अजून चटपटीतपणा येणार आहे आपल्या पदार्थाला. 1 मोठा चमचा बघा लाल मिरची पावडर. या ठिकाणी तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता. मीठ चवीनुसार. तुम्हाला या ठिकाणी लाल मिरची पावडर नसेल घालायची तर तुम्ही हिरवी मिरची पण बारीक काटून टाकू शकता. त्याच्यामध्ये मी एक कांदा घालत आहे बारीक चिरलेला, एक बारीक चिरलेला टोमॅटो, या ठिकाणी बघा बारीक चिरलेली शिमला मिरची घालत आहे, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहोत. आणि या ठिकाणी बघा आपण याला असं मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण टाकू शकता, गाजर, बटाटा, अजून तुमची कोणती आवडीची भाजी असेल, पनीर वगैरे असं याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही तुकडे करून बारीक चिरून. या ठिकाणी बघा मी इनो टाकत आहे, तुम्हाला इनो नसेल टाकायचा तर तुम्ही याच्यामध्ये सोडा टाकू शकता. थोडंसं याच्यावर पाणी टाकून घेणार आहोत आपण, म्हणजे ते आणि पटकन हलवून घेणार आहोत.
असं मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्याकडे इनो असेल तर तुम्ही सोडा टाकू शकता आणि दोन्ही नाही टाकलं तरी पण चालेल. हे बघा, या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये ना तेल घालून घ्यायचं आहे अगोदर. आणि आपण हे एक पळी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत बघा असं. त्याच्यामध्ये बघा मी 2 पळ्या टाकलेल्या आहेत आणि काय करणार आहोत, याच्यावर झाकण घालून ठेवणार आहोत 2 मिनिटं. आपण आता ह्याला ना काढून पाहूयात बघा. हे बघा सुकल्यासारखं झालेलं आहे. असं हलवून पाहूयात. हे बघा सरकत आहे, सरकतो आहे म्हणजे खालून झालेलं आहे व्यवस्थित. आता ह्याला आपण पलटी करून घेऊयात. त्याला पलटी करून घेऊयात आपण. पलटी केलेलं आहे मी, साईडने थोडं तेल पण सोडलं आणि त्याला पुन्हा झाकून ठेवूयात. आता आपण हे झाकण काढून पाहूयात पुन्हा. सरकतं सरकतं झालं की नाही मग मनाचं झालेलं आहे तयार हा. त्याला आपण पलटी करून बघूयात. बघा किती छान दिसत आहे बघा. आता आपण मूगडाळीपासून बनवलेलं आहे बघा, किती छान रंग पण आलेला आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसत आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याला काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. बघा किती सुंदर दिसत आहे, किती मस्त वाटत आहे आणि पौष्टिक असा आपण नाश्ता बनवलेला आहे. तेल टाकून घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये आपण परत दुसरं टाकून घेऊयात आणि याला पुन्हा झाकण घालून ठेवणार आहोत. ते मी झाकण काढलेले आता हे पलटी करूयात. तुम्हाला हा पदार्थ जर कढईमध्ये नसेल करत तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण टाकू शकता, पण दिसायला पण छान दिसतं ना, जरा आकार पण येतो ना असा गोलाकार, म्हणून हा कढईमध्ये केलेला आहे. बाकी तुम्ही तव्यावर पण पसरू शकता याला. ठिकाणी बघा ते मिश्रण जे आहे मी आप्पे पात्रामध्ये टाकले आहे. एक दुसरी पद्धत की आपण आप्पे पात्रामध्ये पण टाकून करू शकतो आणि झाकण घालून ठेवूयात. हे बघा झाकण काढलेले या ठिकाणी. हे बघा सगळेच रिकामे झालेत. आपण असं पलटी करूयात. तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. तुम्हाला सांगितलं मी, तुमच्या कढई नसेल, आप्पे पात्र नसेल तर तुम्ही तव्यामध्ये पण हे मिश्रण पसरून डायरेक्ट करू शकता. हे मूगडाळीपासून बनवलं असल्यामुळे खूप पौष्टिक लागतं आणि मूगडाळीची इतकी चवदार लागतं ना हे खूप छान, अगदी म्हणजे पोट भरतं पण मन भरत नाही इतकं छान. हे सगळं पलटी करून घेत आहे मी. हे बघा सगळे पलटी करून घेतलेले आहे आपण, त्यांना पुन्हा पलटी करून दुसऱ्या साईडने शेकून घेणार आहोत. हे बघा हे पण मस्त झालेलं आहे, क्रिस्पी क्रिस्पी. आपण आता ह्यांना काढून घेऊयात प्लेटमध्ये. हे बघा आपण सुरुवातीला बनवलेली आपली ही चटणी आणि हा आपण मूगडाळीपासून बनवलेला आपला नाश्ता आणि खूप टेस्टी लागतं बरं का हे, खूप सुंदर. जे बघा दिसायला किती सुंदर असेल तेवढंच चवीला खूप छान लागतंय. आणि एक बघा मी असा कट करून घेतलेला आहे बघा, आतून पण खूप स्पंज स्पंज झालेला आहे आणि खूप छान, खूप म्हणजे एकदम भजे खाल्ल्यासारखं लागत आहे, खूप छान. आणि हे बघा आपले त्याच बॅटरपासून बनवलं, त्याच मिश्रणापासून बनवलेले आपले हे आप्पे तयार आहेत. बघा तुम्ही किती छान दिसत आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. मूगडाळीपासून बनवलेली ही आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.